चांदोली प्रकल्पग्रस्तांचे विद्यार्थ्यांनी पत्रातून मांडल्या प्रकल्पग्रस्तांच्या समस्या मागण्या मान्य करण्याची सरकारला केली विनंती सांगलीच्या शिराळा तालुक्यातील मनदूर येथे चांदोली प्रकल्पग्रस्तांचे गेल्या महिन्याभरापासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे उघड्यावर आणि थंडीबाऱ्यात बसलेले या प्रकल्पग्रस्तांची प्रशासनाने दखल घेतलेली नाही वर्तमानपत्रातून ही बातमी वाचल्यानंतर इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रमशाहीच्या विद्यार्थ्यांनी या प्रकल्पग्रस्तांना भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या उघड्यावर थाटलेला संसार चिमुकल्या पुराबाळांचे होणारे हाल थंडीबाऱ्यात कुडकुडणारी वयोवृद्ध माणसं अठ्ठावीस वर्षांपासून सुरू असणाऱ्या संघर्षाच्या कथा सांगताना डोळ्यातून वाहणारे अश्रू हे सगळं ऐकून वस्तुस्थिती पाहून प्रकल्पग्रस्तांना भेट द्यायला आलेल्या आश्रमशाहीच्या विद्यार्थ्यांचे डोळे येथील जाणून घेतल्या शाळेत आल्यानंतर याच समस्या आणि त्यांच्या भावना त्यांनी पत्रातून व्यक्त केल्या जवळपास शंभरहून अधिक विद्यार्थ्यांनी ही पत्र सरकारला पाठवली आहेत स्वतः मायबाप म्हणणाऱ्या सरकारनं आमच्या भावना समजून घेऊन प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यावा त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आमच्या वयाची त्यांची मुलं बाळं नातवंड त्यांच्या घरामध्ये त्यांच्या येण्याकडे डोळे लावून बसलेली आहेत घरी आणि आंदोलनाच्या ठिकाणी अशा दोन्ही ठिकाणची त्यांची संसाराची घडी विस्कटली आहे मायबाप सरकारने ही बाब गांभीर्यानं घेऊन गेल्या चाळीस दिवसांपासून सरकारच्या निर्णयाकडे आस लावून बसलेल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊन त्यांना लवकरात लवकर घरी पाठवावं अशी विनवणी या विद्यार्थ्यांनी सरकारकडे केली आहे नमस्कार यता मी श्रद्धाविनक कांबळे इयत्ता नववी गची विद्यार्थिनी सद्गुरु माध्यमिक आश्रमच्या इस्लामपूर चौदा फेब्रुवारी रोजी आम्ही चांदोली येथे गेलो होतो चांदोलीमधील मंदूर येथे गेलो तेथे ते आम्ही पाहिलं की काही प्रकल्पग्रस्त आंदोलनासाठी बसल्या तर आम्ही त्या त्यांच्या समस्या वगैरे जाणून घेतल्या तर आम्हाला कळालं की चांदोलीमध्ये जे अभयारण्य आणि प्रकल्पग्रस्त आहेत ते होते ते तिथे बसले होते तर त्यांना काही समस्या भेटत नाही आहे त्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही आहे आमच्या आजीच्या आजोबांच्या आईवडिलांच्या वयाचे ते तिथं उघड्यावर बसले आहेत त्यांचा हाल अपेश त्यांच्याशीनं आमच्याकडून बघवलं नाही आमचं पण डोळ्यात पाणी आलं तर सरकारने प्लीज त्यांच्या मागण्या मान्य कराव्या आणि आमची पण अशी अपेक्षा आहे की तुम्ही मान्य कराल आणि त्यांना त्यांच्या घरी पाठवाल कारण गेले चाळीस दिवस झाले ते तिथं बसलेले आहेत तर प्लीज तुम्ही त्यांच्या मागण्या कराव्या शिराळा तालुक्यातील मनदूर या ठिकाणी चांदोली प्रकल्पग्रस्तांचं गेल्या महिनाभरापासून आंदोलन सुरू आहे उघड्यावरचं त्यांचं जीणं त्यांची हाल अपेक्षता आणि प्रशासन त्यांची दखल घेत नाही अशा स्वरूपाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून येत आहेत आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटलं त्यांनी त्या ते बातम्या घेऊन आम्हा शिक्षकांच्याकडं त्या आंदोलकांना भेटण्याची विनंती केली त्यामुळं आम्ही आमचे स्काउट गाईड आणि कप बुलबुलचे विद्यार्थी घेऊन मंदूर या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना भेटायला गेलो तिथं गेल्यानंतर त्यांचं उघड्यावरचं जीणं त्यांच्या होणार हाल अपेक्षा हे सगळं आमच्या विद्यार्थ्यांनी बघितलं अनेक प्रकल्पग्रस्तांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या अक्षरशः आमच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून पाणी आलं उघड्यावर जर ते जिणं त्या विद्यार्थ्यांना सहन झालं नाही त्यामुळं शाळेत येऊन या विद्यार्थ्यांनी त्यांच्या समस्या आणि आपल्या भावना पत्रातून व्यक्त केलेल्या आहेत आणि ही पत्रं जवळजवळ शंभर ते दीडशे पत्र शासनाकडे पाठवलेली आहेत शासनानं या विद्यार्थ्यांच्या भावना आणि प्रकल्पग्रस्तांच्या समस्या लक्षात घेऊन लवकरात लवकर या प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न मार्गी लावा आणि लवकर लवकर त्यांना घरी पाठवा अशी विनंती आमच्या या विद्यार्थ्यांनी पत्रातून सरकारकडे केली आहे बिरो रिपोर्ट एस मराठी सांगली